दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंबाबत जे झालं तो इतिहास आहे आणि म्हणूनच मी असं म्हटलं की जसं उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये भाजप वागलं तसं शिंदे यांच्या बाबतीमध्ये भाजपने वागू नये, यासाठी मी ते वक्तव्य केलेलं होतं. दुसरं, आज जी शपथविधी सोहळ्याचं आग्रहाचं निमंत्रण पत्रिका आलेली आहे यामध्ये शिंदे यांच्या नावाचा उल्लेख नाही, त्यामुळे नेमकं काय ते सांगता येणार नाही. ते शपथ घेणार का नाही हे अजून स्पष्ट नाही. तसंच जर शिंदेंचा अपमान होणार असेल तर त्याच्या कोणत्याही सहकाऱ्याने सरकारमध्ये सहभागी होता कामा नये आणि अजूनही नाराजी नाट्य असल्याचं यावरून दिसून येते आणि भाजपचा पक्ष कसा फोडायचा यामध्ये हातखंडा आहे, असं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं.
नवीन सरकार स्थापन होत आहे, काय सांगाल? आणि आपल्याला अनेक माजी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण आलेलं आहे, आपल्याला आलेलं आहे.
सरकार स्थापन करण्याचा निर्णय झाला, मुख्यमंत्री ठरले आणि शपथविधीची तारीख देखील आज ठरलेली आहे. काल संध्याकाळी मला श्री devendra fadanavis यांचा फोन आला होता आणि त्यांनी शपथविधीला येण्याबद्दल निमंत्रण दिलं होतं. मी त्यांना माझ्या वतीने शुभेच्छा दिल्या आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता आपण राज्य करावं आणि त्यामध्ये एक कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन म्हणून आम्ही रचनात्मक विरोधी पक्षाचं काम करू आणि जिथं जनतेच्या हिताचं असेल तिथं सहकार्य करू, अशा मी त्यांना शुभेच्छा दिल्या.
काही दिवसापूर्वी निकाल लागल्यानंतर तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं की दोन हजार एकोणीसला जे देव ह्याच्या बाबत उद्धव ठाकरेंच्या बाबत झालं ते eknath शिंदेच्या बाबत होऊ नये, मात्र तेच होताना दिसतंय असं वाटतंय का? कारण आता सुद्धा रुसवे फुगवे सुरू सुरू आहेत.
<laughs> आता ते इतिहास आहे तो आणि शेवटी काय करायचं तो महायुतीच्या नेत्यांचा निर्णय आहे. पण मला ज्या वेळेला मी ते निवेदन केलं होतं त्यावेळेला माझी खात्री होती की जे दोन हजार एकोणीसला उद्धवजींच्या सोबत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी केलं तेच आता eknath shinde यांच्याबरोबर होणार आहे आणि ते होऊ नये अशी मी इच्छा प्रकट केली होती, पण ते आता होताना दिसतंय. <clears throat> आधी त्यांचं ठरलं होतं का नाही मला माहिती नाही, परंतु नाराजीचा सूर तिथे दिसतोय. आणि मी काही टेलिव्हिजन मुलाखती पाहिल्या तर जेव्हा देवेंद्रजींचा मुख्यमंत्री होण्याचा निर्णय झाला तेव्हा स्वाभाविकपणे दोन उपमुख्यमंत्री असतील असं एक सर्वांनी गृहीत धरलं. आता शिंदे साहेब काही बहुतेक उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना दिसत नाहीत, कारण त्याच्या आमंत्रण पत्रिकेमध्ये त्यांचं नाव नाही आहे. परंतु त्यांचे आमदार मात्र आग्रह त्यांना करतायत की तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा आणि आम्हाला मंत्री करा. अर्थात एकदा devendra fadanavis यांचा मुख्यमंत्री होण्याचा निर्णय झाला की मग एकनाथजींना उपमुख्यमंत्री होण्याशिवाय दुसरा आणखी काही मोठं पद मिळू शकत नाही. त्यामुळे ते अडून बसलेले आहेत त्यांच्या त्यांना पाहिजे असलेल्या खात्याकरता, आणि ते खाते काही भाजप त्यांना देणार नाही असं आत्ताची वस्तुस्थिती दिसतीये. आणि त्यामुळं शिंदे साहेबांच्या इच्छेविरुद्ध त्यांचे आमदार त्यांना आग्रह करतायत की नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा, शपथ घ्या, कुठलंही खातं घ्या आणि आम्हाला मंत्री करा. हे एक हास्यास्पद आहे. जर शिंदे साहेबांचा अपमान होत असेल तर मला वाटतं त्यांच्या कोणीही मंत्र्यांनी सरकारमध्ये सामील होता कामा नये. परंतु भाजपचा हातखंडा आहे, पक्ष कसे फोडायचे, पक्षामध्ये फूट कशी पाडायची. आता देखते आगे आगे क्या होता है.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.